सिंधुदुर्गाचं दुर्दैव म्हणून एकाच घरा घरामध्ये दोन्ही आमदार, एक खासदार, पालकमंत्रीपद आलं. आणि मी भगवंताकडे प्रा उपरलकर देवाकडे प्रार्थना करतो, बाबांनो, ह्या दोन्ही पोरांच्या भांडणामध्ये नारायण राणे साहेबांची प्रकृती बिघडू नये, त्यांना चांगलं आरोग्य लाभो. कारण सध्या त्यांना एवढा त्रास होतोय, एवढा त्रास होतोय, बीपी वाढतंय, शुगर वाढतंय. का ही पोरं वात्रट, एकाचं तोंड इकडे, एकाचं तोंड तिकडे तिकडे, आणि आता दोघे एकमेकाच्या उरावर बसायला निघाले. दोन्ही पक्षाची सुपारी घेऊन सिंधुदुर्ग जिल्हा संपवण्याचं कपट कारस्थान जर नितेश राणे आणि निलेश राणे करत असतील तर जागृत सिंधुदुर्गवासीय ठामपणे यांच्या पुढे उभा राहील, विरोधात उभा राहील आणि सांगेल, आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा कोणाच्या मांडलिक होण्यासाठी देणार नाही. तर हा विचारवंतांचा जिल्हा आहे, सुसंस्कृतांचा जिल्हा आहे, हा परमपूज्य जयानंद मठकर साहेबांनी घडवलेला जिल्हा आहे, आमचे बॅरिस्टर नाथ पै यांनी तयार केलेला जिल्हा आहे.